गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सातवा वेतन आयोग फरकाचा चौथा व पाचवा हप्ता मिळावा, लाड कमिटीच्या शिफारसीनुसार नेमणुका व्हाव्यात, अनुकंपा नेमणुका, जुनी पेन्शन योजना लागू करावी, महागाई भत्ता फरक मिळावा आदींसह विविध मागण्यांसाठी महानगरपालिका कर्मचारी कृती समितीच्या वतीने गुरुवारी कामबंद आंदोलन करून महापालिकेच्या प्रांगणात जोरदार निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आज कामबंद आंदोलन करून महापालिकेच्या प्रांगणात जोरदार निदर्शने केली. विविध मागण्यांसंदर्भात 15 जुलै रोजी महापालिका आयुक्तांना निवेदन दिलं होतं. त्यावेळी सकारात्मक चर्चाही झाली होती, पण त्या चर्चेतील काहीच कार्यवाही झाली नाही. त्यामुळे कृती समितीच्या वतीने निदर्शने, धरणे आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर 29 जुलै रोजीचा मोर्चा पूरपरिस्थितीमुळे स्थगित केला. त्यानंतर उपायुक्त प्रसाद काटकर यांनी कृती समितीसोबत चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जातील असं आश्वासन दिलं होतं. पण महापालिकेने कोणतीही कार्यवाही केली नसल्याने आयुक्त, मुख्य लेखाधिकारी यांची कृती समितीने भेट घेऊन चर्चा केली, पण ती असफल झाल्याने गुरुवार महापालिकेच्या प्रांगणात निदर्शने करून बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर कोल्हापूर दौऱ्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येत असून त्यांनाही कृती समितीचे शिष्टमंडळ भेटून निवेदन दिलं आहे. यावेळी कृती समितीचे प्रभारी अध्यक्ष Shivaji Jagtap, general secretary K. K. Kamble, Vijay Patil, Suryakant Shete, Hari Mali, Dhananjay Palsule, Naushad Jawale, Mushtaq Momin, Sachin Khondre, Sanjay Kamble, Shankar Asgar, Balasaheb Toraskar इत्यादी हजर होते.